या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल रविकिरण प्युअर व्हेज, एकलहरे, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. ग्रामोन्नती मंडळ कृषी विकास केंद्र नारायणगाव ग्लोबल कृषी महोत्सव दोन हजार सव्वीस कृषी प्रदर्शन, पीक प्रात्यक्षिके आणि पीक परिसंवाद आठ जानेवारी ते अकरा जानेवारी दोन हजार सव्वीस चे उद्घाटन मोठ्या दिमाखात आणि अनेक शेतकरी बांधवांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाले. ग्रामोन्नती कृषी सन्मान दोन हजार सव्वीस पुरस्कार वितरण सोहळा आणि पुस्तक प्रकाशन सोहळ्याचं उद्घाटन गुरुवारी आठ जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजता संपन्न झालं. यावेळेस कृषी आयुक्त सूरज मांढरे आणि भारतीय कृषी अनुसंधान परिषद झोन आठ चे प्रधान सचिव शाकीर अली सय्यद, आत्माचे विनय आवटे, आत्मा संचालक सुनील बोरकर मार्गदर्शन कार्यक्रमात काय म्हणाले ते पाहणार आहोत.
शेवटी भाषण करण्याचे बरेच तोटे आहेत, कारण बोलण्यासाठी काही फार शिल्लक राहिलेलं नसतं. पण आपण जसं आता शेतातून माल आणतो आणि नंतर थोडा निवडून पाखडून बाजारात पाठवतो, तसं आता हे सगळे लोक जे बोललेले आहेत त्यातलंच निवडून पाखडून जरा तुम्हाला नेण्यासाठी काय मी देणार आहे की या सगळ्याचं सार काय आहे. सगळ्यात पहिले तर अभिनंदन की इतकं उत्तम प्रदर्शन आपण भरवलंय, तात्यांचं विशेष अभिनंदन. म्हणजे त्याचं नाव नुसतं ग्लोबल नाही आहे, त्याचा दर्जा पण ग्लोबल आहे. मी ज्या वेळेला सुरुवात केली बघायला त्यावेळेला दिसलं की इतकी व्हरायटी त्यामध्ये आहे की जसं आपण म्हणतो घागर में सागर, तसं ते सगळं मला जाणवलं की त्याच्यामध्ये नॅचरल फार्मिंग पण आहे, केमिकलचा पण वापरच्या संदर्भातल्या गोष्टी आहेत, मार्केटिंग पण आहेत, नवीन विद्यार्थी पण आहेत, तज्ज्ञ पण आहेत. तज्ज्ञ तर इतके आहेत इथे जास्त की क्षणभर मला पुण्यात असल्यासारखं वाटलं. <laughs> पी एच डी तुम्ही एवढ्या लोकांना मगाशी सत्कार झाला की मला आठवलं की हार्वर्ड युनिव्हर्सिटीमध्ये यू एस एच्या एक सायकल स्टँड आहे, लोक येऊन सायकली लावतात तिथे. तिथे पाटी लिहिलेली आहे, काही एक दहा बारा जागा राखून ठेवल्या आहेत. कुणासाठी? तर नोबेल विजेत्या लोकांसाठी. इतक्या लोकांना नोबेल मिळालेले आहे तिथे की त्यांच्यासाठी एक वेगळा सायकल स्टँड करावा लागतोय. तर तशी अवस्था आपल्या के व्ही केची आहे की आज जवळजवळ दहा पंधरा पी एच डी धारकांचा सत्कार आपण केला आणि ते सत्कार करून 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 त्यांनी मी डॉक्टर नसताना माझ्या पण नावासमोर डॉक्टर लिहून टाकलेला आहे. म्हणजे इतकं पी एच डी होणे आणि डॉक्टरेट मिळवणे हे सवयीचं झालेलं आहे इथे लोकांना की ते पाहुण्यांना पण डॉक्टर करून टाकतात. आपलं मुख्य प्रश्न काय आहे शेती खात्याचा? आता मला एक वर्ष बरोबर पूर्ण झालं एक जानेवारीला तर मी या खात्यात रुजू झालो. आधी मी एज्युकेशन कमिशनर होतो, स्पोर्ट्स कमिशनर होतो काही काळ.
अनेक खात्यांमध्ये काम केल्यानंतर एक असं दिसून येतं की बऱ्याच ठिकाणी असं असतं की तुमचं उत्पादन वाढलं की उत्पन्न वाढतं. म्हणजे एखादी कंपनी असते, शंभर ट्रॅक्टर बनवत असते, तिच्या मालकाची इच्छा असते की दोनशे ट्रॅक्टर बनवावेत. मग काय होईल तर आज शंभर ट्रॅक्टरमधून समजा शंभर रुपये मिळत होते तर दोनशे ट्रॅक्टर बनवल्यावर किती रुपये मिळतील? साधं गणित आहे ना, अरे एवढे पी एच डी धारक आहेत तिथे, दोनशे रुपये मिळतील. पण शेतीच्या बाबतीत एक्झॅक्टली उलटं आहे. शेतीच्या बाबतीत असं आहे की शंभर किलो एखादं धान्य पिकवलं आणि जर शंभर रुपये मिळाले असतील आणि नंतर पुढच्या वर्षी जर दोनशे किलो धान्य पिकवलं तर शंभर तर जाऊच द्या, दोनशे तर जाऊच द्या, पण पन्नास मिळू शकतात. हे जिवंत उदाहरणं मी नाशिक कलेक्टर असताना बघितलेली आहेत. आता ह्या वर्षी पण तेच उदाहरण घडलेलं आहे की कांदा ज्या वेळेला एकशे बावन्न लाख मेट्रिक टन पिकवला गेला तेव्हा रेट मिळाला बत्तीसशे आणि जेव्हा तो एकशे ब्याऐंशी लाख मेट्रिक टन झाला तेव्हा तो रेट म्हणजे पैसे दीडपट मिळायच्या ऐवजी बाराशे रेट झाले. म्हणजे घरी किती रुपये घेऊन गेला तो शेतकरी. म्हणून मला वाटतं आपण जुन्नरचे जे शेतकरी आहेत ना, हे दिशा देणारे शेतकरी आहेत ना, हे मात्र बिलकुल मान्य केलं पाहिजे. म्हणजे ह्या संपूर्ण पट्ट्यातलेच की जो सगळा कुकडीचा जो सगळा बेल्ट आहे, मी खूप म्हणजे जावई म्हणून पण, डी आर ओ म्हणून पण, सी ओ म्हणून पण खूप ह्या भागाशी कनेक्टेड आहे. माझे सासरे पण पोखरकर साहेब या इकडं एक्झिक्युटिव्ह इंजिनियर होते डिंभे डॅम प्रोजेक्टला. ह्या सगळ्या भागाची मला माहिती आहे. इव्हन क्रॉफर्ड मार्केटमध्ये आजही तुम्ही बघाल तर सगळे जुन्नरचेच लोक तिथे दिसतील. तर एक चांगला दिशा देणारे लोक इथे आहेत, व्यासपीठावर पण आहेत, खाली पण आहेत. मला असं वाटतं की आपण आता उत्पादन ह्या कन्सेप्टमधून बाहेर पडून उत्पन्न ह्या गोष्टीकडे लक्ष द्यायला पाहिजे. भलेही काही वेळेला असं दिसून येईल तुम्हाला की कमी उत्पादन केलेलं चालेल जर उत्पन्न वाढणार असेल तर. आणि मगाशी जो आपले सय्यद साहेबांनी उल्लेख केला ना आटाडीच्या, की आपण का उद्योजक समजू नये स्वतःला, उद्योजक का समजू नये, तेच सगळ्यात मोठा चूक जी आपली होती ती त्या गोष्टीत होती असं मला वाटतंय की आपण सगळेजण मिळून काय करतायत हे बघत बघत आपण काम करतो आपण. आणि उदाहरण
महत्वाचा महत्वाचा जे प्रकल्प आहे तो आहे नॅचरल फार्मिंगचा, नैसर्गिक शेतीचा. कृषी विभाग मार्फत पण आपण मागच्या वर्षी कृषी विज्ञान केंद्र, प्रत्येक कृषी विज्ञान केंद्राला दहा लाख रुपये दिले आहे. त्याच्यामध्ये नैसर्गिक शेती, कारण आज तुम्ही बघा की पंजाब, हरियाणा वगैरे असे जे राज्य आहे तिथे कॅन्सरचं प्र-, प्रमाण खूप मोठ्या प्रमाणावर वाढलं आहे. तिथून एक ट्रेन जाते, त्याला कॅन्सर ट्रेन म्हणतो आपण, राजस्थानला जाते. तर आज जे आहे आपल्याला नैसर्गिक किंवा ऑर्गॅनिक प्रॉडक्ट्सची खूप काही गरज आहे. त्याच्यासाठी इथे कृषी विज्ञान केंद्रामध्ये तुम्ही बघितलं असेल की इथे न्यूट्री गार्डनचा एक खूप चांगला प्रयोग एक आहे. न्यूट्री गार्डन म्हणजे काय की शेतकऱ्यांना पहिले असं सांगायचं की तुम्ही स्वतःसाठी स्वतःचे भाज्या तयार करा आणि स्वतः पहिले स्वतःचं आरोग्य बेस्ट करा आणि त्याच्यानंतर त्याचा प्रचार प्रसार करा, हे करा. त्याच्यानंतर आपण नॅचरल फार्मिंगमध्ये आपण भारत सरकारचा प्रकल्प आहे, याच्यामध्ये प्रशिक्षण देतो, प्रात्यक्षिक देतो आणि याच्यामध्ये आता एक नवीन प्रकल्प आला, National Mission on Natural Farming. तर त्या अंतर्गत काही प्लॉट्स आपण केव्हीकेला घेणार आहे, काही शेतकऱ्यांच्या शेतावर घेणार आहे, याच्यामध्ये आपण ट्रेनिंग देणार आहे आणि लोकांमध्ये एक अवेअरनेस क्रिएट करणार आहे की तुम्ही जे तुमची जे नॉर्मल शेती आहे, रिकमेंडेड शेती ते तर करा, पण थोडे क्षेत्रावर तुम्ही नैसर्गिक शेती करून पहिले स्वतःसाठी काहीतरी तुमचं प्रॉडक्ट उत्पन्न करा आणि त्याला तुम्ही स्वतः वापरा आणि त्याच्यानंतर, कारण याच्यामध्ये मार्केटिंगचा प्रॉब्लेम आहे.
नमन करतो त्या आदरणीय गुरुवर्य सबनीस सरांना की ज्यांनी दूरदृष्टी ठेवून ज्यावेळेस आपण अत्यंत हलाखीच्या परिस्थितीतून देश, समाज, व्यवस्था जात होतो, तर त्या पिरियडमध्ये त्यांनी एक दूरदृष्टी ठेवून त्या मंडळाची स्थापना केली. या ठिकाणी हे संकुल उभं केलं, शाळा उभी केली आणि हे आपल्याला दिशा देणारे कार्य हे केलं. दुसरं खऱ्या अर्थाने मी खऱ्या अर्थ मी हे करेल, आभार मानेल त्या आदरणीय अनिल तात्या मेहर साहेबांना. माझ्या कॉलेज जीवनापासून मी सर या ठिकाणी येतोय, कारण येथील माझे बरेचसे मित्रमंडळी या कॉलेज जीवनात असताना विनयसुद्धा याच तालुक्यातील आहे आणि आम्ही कॉलेजचे एकमेकांचे मित्र आहे, त्यामुळे तेव्हापासून आम्ही येतोय आणि तेव्हापासून तात्यांचं नाव ऐकतोय. ते कृषी पदवीधर आहेत आणि अत्यंत चिकाटीने, तन्मयतेने ही संस्था त्यांनी नावारूपाला आणलेली आहे. दुसरं माझं भाग्य असं आहे की मी या विभागामध्ये उपविभागीय कृषी अधिकारी म्हणून या ठिकाणी आता असं शिरसाट साहेब काम करतायत, त्यांचे जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी संजयजी काचोळे आहेत. या ठिकाणी मी काम केलं दोन हजार तीन ते पाच अशाताई. तर त्यावेळेसचा जो काही कामकाज होतं किंवा जी पद्धती होती शेती करण्याची, मगाशी आदरणीय मांढरे सर बोलले की तुम्ही जे शिकवलं ते इथं आहे का, तर निश्चितपणे तेच नाही तर त्याच्या बरंच पुढं गेलं आहे. कारण ज्ञान जे आहे, ज्ञान हे सतत तुम्ही जेवढं शोधाल अलिबाबाच्या गुहेसारखं आहे, तर तुम्हाला त्याच्यामध्ये वेगळं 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 काही ना काही मिळत जाणार आहे आणि तो सातत्याने प्रयत्न करत राहणं हा खऱ्या अर्थाने मानवाचा गुण आहे. ज्यावेळेस आम्ही उपविभागीय कृषी अधिकारी म्हणून मी काम करत होतो, मला आठवतंय की महिलांचा सहभाग व्हावा शेती म्हणजे कृषी योजनामध्ये, त्यासाठी सर एक खास स्कीम होती, योजना होती, कृषी क्षेत्रात महिलांचा सहभाग. आणि त्या योजनेच्या निमित्तानं आम्ही या ठिकाणी राजगुरुनगरला महिलांना कृषी प्रक्रियेची प्रशिक्षण दिलं आणि आज या ठिकाणी याच कृषी विज्ञान केंद्रातील निवेदिता शेटे ज्यावेळेस त्यांचं पुस्तक प्रकाशित करतात या विषयावर, त्यावेळेस निश्चितपणे मला एक समाधान वाटतं, कारण त्यावेळेस आम्हाला महिलांना बोलवायला सुद्धा फार मोठं जिकिरीचं काम होतं की बाबा तुम्ही या आणि हे कृषी प्रक्रिया तुम्ही करू शकता तुमच्या घर घरगुती स्वरूपामध्ये. त्यानंतर बऱ्याचशा महिलांनी सुद्धा काही त्याच्यामध्ये उद्योग सुरू केले याच्यामध्ये प्रक्रियेमध्ये. आज बऱ्याच संख्येने या ठिकाणी महिला उपस्थित आहेत. तर त्यामुळं हा परिवर्तन जे आहे ते ज्ञानामध्ये, तंत्रज्ञानामध्ये सातत्याने घडत आहे. मला या निमित्ताने एवढंच सांगायचं आहे की बऱ्याच वेळा आपली भावनिकता जी आहे महाराष्ट्रीयन किंवा भारतीय समाजमनाची, ती आपण एक्स्ट्रीमिस्ट पद्धतीने ठेवतो. आपल्याला एक तर या टोकाला जायला आवडतं किंवा त्या टोकाला जायला आवडतं, परंतु तंत्रज्ञानाच्या बाबतीमध्ये आणि निसर्गाच्या बाबतीमध्ये निसर्गाच्या बाबतीमध्ये आध्यात्मिकदृष्ट्या असं म्हटलं जातं की निसर्गाचे नियम अपरिवर्तनीय आहेत. अपरिवर्तनीय शब्द ऐकल्यानंतर आपल्याला वाटतं की इथं बदल काही घडूच शकणार नाही, परंतु याच्यामध्ये बराच मोठा खजिना आहे आणि तो जर खजिना आपण त्या निसर्गाच्या नियमाच्या अनुषंगाने जेव्हा वेगवेगळ्या पद्धतीने वापरायला लागतो तर आपल्याला वेगवेगळे मॉडेल्स विकसित होतात. की जसं आता जमिनीच्या सुपीकता आपण या निसर्गामधूनच रासायनिक खतं शोधली, त्याचा वापर केला, अधिक उत्पादन घेतलं आणि तेव्हा लक्षात आलं की अरे आपली जमिनीची सुपीकता खालावली. पुन्हा आपल्याला मगाशी तात्या सांगत होते की माझी जमिनीचे कार्बन कमी झालाय, की ज्यावेळेस एक टक्क्याच्या वर आपला कार्बन होता तो आता पॉईंट तीस पॉईंट चाळीस पर्यंत आलेला आहे. तोच कार्बन वाढवायचा असेल तर त्याला सुद्धा उपाययोजना आहे. हे तंत्रज्ञान निसर्गामध्येच आहे, त्याचा बॅलन्स करणं, त्याचा सम्यकता साधणे हे खऱ्या अर्थाने तंत्रज्ञान आहे हे किंवा हे खऱ्या अर्थाने कला आहे. आणि
अन्न, वस्त्र, निवारा याच्यावर एक मार्क मिळाला तुम्हाला शाळेमध्ये, बरोबर ना? हा प्रश्न होता, मलाही एक मार्क मिळालेला आहे. पण सातत्याने जे शाळेत शिकवलं जातं ते काय सगळं तर सत्य असतं असं नाही आहे. याच्यावर विचार केला की ज्या वेळेस नाशिकला कुंभमेळा झाला तर त्यावेळेस वस्त्रहीन अवस्थेतले अनेक नागासाधू आपण बघितलेले. ज्यावेळेस रस्त्याने जातो अनेक जैन मुनी आपल्याला दिगंबर अवस्थेमध्ये दिसतात. त्याच्यामुळे मानवाच्या अस्तित्वासाठी ही वस्त्राची गरजच आहे असं नाही आहे. तिसरं जे आहे कापड, हे आपण कापडाचं बघितलं. निवारा आजही आपण समाजातल्या उपेक्षित घटकांना जे आहे ते घरी बांधून देतो. मात्र तिसरं जे आहे अन्न, अन्नाशिवाय माणूस जिवंत राहू शकत नाही. आपल्या भारतीय क्रांतिकारी इतिहासातले थोर क्रांतिकारक जतीन दास त्यांनी लाहोरच्या तुरुंगामध्ये त्रेसष्ट दिवसाचा भूक हडताळ केल्यानंतर प्राणार्पण केलं. त्रेसष्ट दिवस ते जगले, आपल्यासारखा सामान्य माणूस चार पाच दिवस जगेल. त्याच्यामुळं अन्न ही माणसाच्या अस्तित्वासाठी असलेली अत्यंत मूलभूत गरज आहे. दुसरी गरज आहे पाणी. पाण्याशिवाय मानवाचं अस्तित्व असू शकत नाही, परंतु पाणी. आणि तिसरी गरज आहे, आपल्या थोर कवयित्री आहे बहिणाबाई, त्यांनी म्हटलंय की आला श्वास गेला श्वास याला म्हणती करी जीन, अरे जीवन मरण येतं एका श्वासाचं केले अंतर. कोविडमध्ये आपण बघितलं की एका श्वासाची किंमत तुमच्या बोटातली जी आहे एक कोटीची हिऱ्याची अंगठी देखील तो श्वास नाही देऊ शकत तुम्हाला, कारण ती एक कोटी जो आहे त्याला प्राईज आहे आणि हवेचा एक श्वास आहे त्याला व्हॅल्यू आहे. There is a difference always between the value and the price.
त्याच्यामुळं मानवाच्या अस्तित्वासाठी ज्याला व्हॅल्यू आहे ते फक्त तीन गोष्टी आहे, अन्न, पाणी आणि हवा. पण पाणी आणि हवा याची मूलभूत गरजेमध्ये रूपांतर करण्यात आलं नव्हतं, तत्कालीन समाजशास्त्रज्ञांनी नोंदलं नव्हतं. त्याचं कारण असं होतं की परमेश्वराने हवा आणि पाणी सगळ्यांना मुबलक स्वरूपामध्ये उपलब्ध करून दिलं होतं. पण आपल्या विकासाच्या प्रक्रियेमध्ये आपण हवा आणि पाणी ह्या देखील आता मूलभूत आवश्यक गोष्टी केलेल्या आहेत. त्याचं प्रत्यंतर आपल्याला दिसतंय की व्यासपीठावर या ठिकाणी प्रत्येकाच्या समोर बॉटल आहे, म्हणजे बॉटलमधलं पाणी म्हणजे पाणी विकत घ्यावं लागतंय आणि हवा देखील आता विकत घेतो, कारण मोठ्या प्रमाणामध्ये कर्जत कोकणामध्ये फार्म हाऊसेचं फॅड वाचलेले अनेक मोठमोठी लोकं जे आहेत ते आपल्या जुन्नर तालुक्याकडे पण आता यायला लागले कालांतरानंतर, की ते हवेसाठी यायला लागले. आपलं जुन्नर तालुक्याचं वैशिष्ट्य असं आहे की तो शेतीप्रधान आहे. त्याची पाठीमागं काही भौगोलिक कारणं आहेत, जसं जी एम आर टी आहे, व्ही एस एन एल आहे, याच्यासारखी काही कारणं आहेत. तो एकेकाळचा तो शाप आपण समजला जात होता, परंतु एका बाजूने जो आहे तो कालांतराने आपल्याला कळेल की हा आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये वरदान होतं. त्याचं कारण असं आहे की मानवाच्या अस्तित्वासाठी ह्या ज्या ते तीन गोष्टी लागतात त्या तीन गोष्टीच्या सुबलक मुबलक उपलब्धता इथं आहे. कारण अन्नाच्या बाबतीमध्ये शेतकरी इथला हा अत्यंत प्रगतशील आणि प्रायोगिक रीतीने अन्न निर्माण करणारा आहे. भारताचे पहिले पंतप्रधान स्वर्गीय पंडित जवाहरलाल नेहरू म्हटले होते, the biggest development in the history of humanity was I suppose is the development of agriculture. दहा हजार वर्षापूर्वी नाईलच्या खोऱ्यामधून शेतीचा प्रवास सुरू झाला. याच्यामध्ये तर शेती करणारा आपण वर्ग आहे आणि शेतकी हाच व्यवसाय जो आहे तो मानवाचं अस्तित्व ह्या जमिनीवर टिकवणार आहे.
मुख्य संपादक आयुब शेख, तेज तुफान न्यूज, नारायणगाव.
आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.